तर आपण इथे पाहणार आहोत पोलीस शिपाई चालक. तर पोलीस शिपाई चालक अहमदनगर येथील एकोणचाळीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गासाठी किती पदे आहेत. तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एकूण पाच पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक असेल तर एक, अशी एकूण पाच पदे अ जा अनुसूचित जातीसाठी भरले जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी एकूण दोन पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक अशी एकूण दोन पदे अनुसूचित जमातीसाठी भरले जाणार आहेत. त्यानंतर वि जा अ साठी एकूण दोन पदे भरले जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक अशा एकूण वि जा अ साठी दोन पदे आहेत. त्यानंतर बघूया आपण भ ज ब साठी पण दोनच पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक अशी एकूण दोन पदे आहेत. त्यानंतर आपण बघूया भ ज क साठी पण दोनच पदे आहेत. सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक. भ ज ड साठी पण एक जागा आहे, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक आहे. वि मा प्र साठी एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी. ई मा व साठी एकूण सात जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी सात जागा आहेत, त्यामध्ये चार जागा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी दोन जागा, तर माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण सात जागा ई मा व साठी आहेत. आपण पुढे बघूया एस बी सी साठी एकूण चार जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक आणि माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण चार जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत ई डब्ल्यू एस साठी एकूण चार जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक आणि मा-, माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण ई डब्ल्यू एस साठी चार जागा आहेत. तर खुला प्रवर्ग म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी एकूण नऊ जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी तीन आणि माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण नऊ जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर आपण या पाहिलेल्या आहेत की पोलीस शिपाई चालक अहमदनगर जिल्ह्यातील या जागा पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये फॉर्म भरताना तुम्ही व्यवस्थित भरा, फॉर्म भरताना चुका करू नका. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, आपल्या प्रवर्गासाठी तिथे जागा आहे की नाही हे पाहून सुनिश्चित करूनच फॉर्म भरा. कुठेही विनाकारण कसेही फॉर्म नका भरू. तुम्ही नवीन असाल तर सल्ला घेऊनच फॉर्म भरा. तर अगोदर शारीरिक चाचणी आहे, लेखी परीक्षा आहे, त्यानंतर प्रात्यक्षिक पण आहे. त्यासाठी तुम्हाला पोलीस शिपाई चालक या पदासाठी लायसन असणे कंपल्सरी आहे. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पोलीस भरती रिलेटेड नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर धन्यवाद.